जेव्हा घरात देवांचा वास असतो तेव्हा हे संकेत नक्की मिळतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत मिळत असतील किंवा दिसले तर समजून जायचे आहेत की तुमच्या घरात देवांचा वास आहे. ते चिन्ह काय आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लावत असतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहित आहे का की तो आपल्याला ह्याबद्दल एक इशारा देखील देत असतो. आज आपण ह्या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवांचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष, तेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत येतो, कारण त्यावेळी लोकांनी काही चुका करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच याची जाणीव नसते आणि ते स्वतः त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या ह्या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही दररोज ह्यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की तसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारे असे स्वप्न देखील तुमच्या घरात देव व उपस्थित असल्याचे सूचित करत असतात. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखमंत्राचा आवाज, घंटाचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे चिन्ह आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येत असतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हाला जाणवतो. हा कोणताही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुम्हाला तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या मंदिरातील जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देवी देवतांचा असतो, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधीही येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध देऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार घडत असेल, ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरोबाचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारीही आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे. आपण त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्न पाणी मानले जाते. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. वास्तुतज्ञ सांगतात की घराचा किंवा ऑफिसचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका ठेवा. वास्तूमध्ये हे घराचे मुख्य स्थान मानले जाते. घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवाचा वास असतो असे म्हणतात. घराचा हा भाग स्वच्छ ठेवल्यास घरातील सदस्यांची प्रगती होते. तर ब्रह्मस्थान देखील घरातील मुख्य स्थान मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरातील ब्रह्मस्थान स्वच्छ ठेवल्यास घरातील सदस्यांसाठी ते खूप फायदेशीर मानले जाते. असे म्हटले जाते की घराच्या या ठिकाणी जड वस्तू किंवा कोणतीही निरुपयोगी वस्तू ठेवू नये. पूर्व दिशा. ज्योतिष आणि वास्तू ह्या दोन्हीही नुसार घराची पूर्व दिशा शुभ मानली जाते. घराची पूर्व दिशा स्वच्छ ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जाचा संचार वाढतो. ह्यासोबतच घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि माता लक्ष्मीही खूप प्रसन्न होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला.